मुघलांच्या काळात हिंदू देवदेवतांच्या वास्तूंशी भयंकर छेडाछेड होत होती. मंदिरेच्या मंदिरे उद्ध्वस्त होत होती. या वास्तूंशी जी छेडाछेड झाली आहे ती मूळ रूपात यावी म्हणून मराठा सरदार मल्हारराव होळकर फौजेनिशी उत्तरेत काशीत पोचले. पण तेव्हा तेथे अशी एक गोष्ट घडली की ज्यामुळे त्यांना मागे फिरावे लागले. त्यावेळी मराठा सैन्य 20,000ची फौज घेऊन काशीत जाऊन धडकले. सरदार मल्हारराव होळकर हे या तुकडीचे नेतृत्व करत होते. औरंगजेबाच्या आदेशाने मंदिर पाडून मशीद उभे राहण्याची बातमी मराठा सैन्याला लागली होती. मुघलांना वचक बसावा आणि हिंदूंच्या वास्तूंशी जी छेडाछेड झाली आहे ती मूळ रूपात यावी या उद्देशाने मराठा सरदार मल्हारराव होळकर फौजेनिशी काशीत पोचले होते. परंतु त्याचवेळी काशीतल्या पुरोहितांनी मराठ्यांना रोखलं. 27 जून 1742 रोजी मराठा सरदार 20,000ची फौज घेऊन काशीत पोचले होते. ते औरंगजेबाच्या सैन्याने केलेल्या कृत्याची परतफेड करण्याची खूणगाठ मल्हाररावांनी मनाशी बांधली होती. म्हणूनच जिथे मंदिर पाडून मशीद उभी केली गेली ती मशीद पाडण्याचा पुढाकार मल्हारराव होळकरांनी घेतला. मंदिरे पाडण्याचे हे कृत्य थांबवावीत व मुघलांना जशास तसे उत्तर मिळावे हा त्यामागचा हेतू होता. होळकरांमुळे प्राचीन ठेव्यांच्या झालेल्या पडझडीची दुरुस्ती आणि मुघलांवर वचक या दोन्ही गोष्टी साध्य होणार होत्या. त्याचवेळी काशीतल्या काही पुरोहितांनी कच खाल्ली आणि त्यामुळे मल्हाररावांचा नाईलाज झाला. या पुरोहितांनी कच खाण्यामागे एक कारण होते, ते म्हणजे मुघलांच्या आक्रमणाची भीती. कारण दिल्ली आणि दख्खन म्हणजे महाराष्ट्र व कर्नाटक या भागात मराठा फौजांनी त्यावेळी मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. मग त्या काळात उत्तर भारतात मुघल आक्रमणांची भीती कायम होती. मराठे इथं मंदिर उभे करून दिल्लीला परत जातील, मात्र त्यानंतर पुन्हा मोगली सेना काशीवर आक्रमण करतील ही भीती त्यावेळी काही पुरोहितांना सतावत होती. त्या भीतीमुळेच मल्हारराव होळकरांना पुरोहितांनी मशीद पाडण्यापासून रोखलं. म्हणूनच मल्हारराव होळकर आपल्या 20,000 मराठा फौजेसह काशीतून माघारी फिरले.